एक माणूस एका अशा देशातून आला जो या पृथ्वीवर अस्तित्वातच नाही. एकोणीसशे चोपन्न साली टोकियोच्या हवाई तळावर एक साधा प्रवासी उतरतो. पांढऱ्या शर्टमधला, ब्रीफकेस हातात, पण त्याचा पासपोर्ट बघून सगळे अधिकारी धक्क होतात, कारण त्यावर देशाचं नाव लिहिलेलं असतं taured. जगाच्या कुठल्याच कोपऱ्यात असा देशच नाही. जेव्हा त्याला विचारलं हा देश कुठे आहे, तेव्हा फ्रान्स आणि स्पेनच्या मध्येच हा देश असल्याचं त्याने सांगितलं. शेकडो वर्षांपासून माझा देश अस्तित्वात आहे असं देखील त्याचं म्हणणं होतं. त्याच्याकडे त्या देशातील चलन, डॉक्युमेंट्स, बँक स्टेटमेंट्स आणि इथली व्हिजिटिंग कंपन्यांची यादी होती. ऑफिसर्सने त्याला जवळच्या हॉटेलमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतला. खोलीबाहेर दोन पोलीस लावले, पण दुसऱ्या दिवशी तो गायब झाला. दरवाजावर कोणतीही हालचाल नव्हती, खिडक्या उघडल्या नव्हत्या आणि तो कोणत्याही सीसीटीव्हीत दिसला नव्हता. तो नेमका कुठून आला होता, कुठे गायब झाला, कोणालाच काही समजलं नाही. आजही एका भलत्याच जगातून या विमानतळावर आलेल्या माणसाचं कोडं कोणालाच सोडवता आलेलं नाही.